Preview.
अ, या ठिकाणी वार्ड क्रमांक अकरा भोकर नगर परिषदचे विजयी उमेदवार विजय गंगाधर पवार यांच्या आपण निवासस्थानी आलो आहोत की पहिल्यांदाच ते भोकरच्या नगर परिषदेमध्ये निवडून आले आहेत आणि अतिशय मेहनतीने भरघोस मतांनी निवडून आहेत.
विजय गंगाधर पवार.
त्याबद्दल या, या निवडणुकीबद्दल आणि त्यांच्या या अनुभवाबद्दल अ, आपण त्यांची त्यांचे वडील आहेत ते त्यांच्याशी चर्चा करूया. काय सांगाल आपण याबद्दल?
अशोकराव चव्हाण साहेबांना मला खूप गरीब माणसाला तिकीट दिलेत. येणं यांच्या यांच्यासाठी त्यानं मला खूप गरिबीतून जाण असल्यामुळे मला तिकीट दिले आणि वार्ड क्रमांक अकरामधून मला जनतेने मला चांगले पसंत देऊन निवडून दिले. एकदम जनतेचे मी खूप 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 आभारी आहे. मी येणाऱ्या काळामध्ये आता माझ्या वार्ड क्रमांक अकरामध्ये खूप ताकदीनं काम करेल आणि जे बी काय कामं असेल तर मी सगळे करून घेईल. वार्डासाठी साहेबाकडून जे बी काम करायचं असेल साहेबाकडून साहेबाच्या मार्ग मार्गदर्शनाखाली टोटल मी कामं करून घेईल. साहेबाकडून वार्ड क्रमांक अकरामध्ये चांगली बस्ती काम करून घेईल. नाल्याचे हो, रोडाचे हो, लाईटचे हो, जे बी आहे ते कामं करून घेईल साहेबाच्या ह्याच्याकडून. मतदाराचे मी सगळे मतदारमध्ये केलेले बंधू आणि बहिणीनं संपूर्ण मला मतदान केलेत, मला खूप मताने निवडून दिले, त्याचे मी खूप खूप आभार मानतो आहे.